लग्नाला लग्नाच्या आधी किती वर्ष तुम्ही रिलेशनशिपमध्ये होतात आणि कसं सुरू झालं सगळं? पहिली भेट आठवते का? कशी झाली होती?
हो, अ, आम्हाला चार वर्ष, म्हणजे आता डिसेंबर आलं, पा- आता पाचवं वर्ष लागेल.
बापरे!
चार वर्ष झाली रिलेशनला आणि आम
चार वर्ष कोणाला आत्ता पत्ता दाबून दिला नाही तुमच्या रिलेशनशिपचा तुम्ही.
<laughs>
नाही, असं काही आम्ही लपवून कधी ठेवलं नव्हतं.
नाही नाही, पहिली दोन वर्ष कोणाला सांगितलं नव्हतं.
सांगितलं नव्हतं. हो.
त्यानंतर मग जसं लग्न जवळ आलं तसं मग आम्ही पोस्ट वगैरे सुरू केले टाकायला.
पण असं काही लपवून
कारण लोकांना एकदम आधीच श्रुतिक बरोबर माझं नाव जोडलेलं
<laughs>
हो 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 हो.
होतं, त्यामुळे ते लोकांना एक धसका नको बसायला, लग डायरेक्ट लग्नाचे फोटो टाकले. म्हणून आम्ही <laughs> सुरुवातीला हळूहळू दिवाळीला एक फोटो, मग काही फेस्टिवल्स असतील किंवा काही अॅनिव्हर्सरी असेल, बर्थडे असेल तेव्हा ह्याचा फोटो टाकणं, असं हळूहळू टाकायची मी काही ना काही.
हं. हं, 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 हं. मग लोकांनी विचारल्यावर तुम्ही लगेच होकार देऊन टाकायचात का?
हो, हो.
की बाबा हां, तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात का?
हो.
बरेच जण असं विचारतात की तू ह्याचा फोटो टाकलायस म्हणजे रिलेशन आहेत का?
हो, तसं. हम्म.
बेस्ट फ्रेंड आहात का? असे बरेच जण विचारतात. तर तुम्ही लगेच होकार द्यायचा की नाही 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 नाही, टाळाटाळ?
नाही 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 असं.
नाही, नाही, असं काही लपवून ठेवण्याचं इंटेन्शन नव्हतंच. म्हणजे आम्हाला काय असं पहिल्यापासून असं काही वाटलंच नव्हतं की काही.
हो, माझ्याही ग्रुपमध्ये इंट्रोड्यूस केलेलं मी याला.
हो. कोणी असं विचारलं की आम्ही पटकन, उलट काही वेळेला तर आम्ही <chuckles> असंच फ्लेक्स करायचो. <chuckles>
<laughs> उगाच. सो कुठे झाली पहिली भेट?
आमची पहिली भेट परेलला.
हिच्या दृष्ट्या ती खूप रोमॅन्टिक आहे, माझ्या दृष्टी म्हणजे
काय, कशी रोमॅन्टिक आहे सोनाली?
खूप पाऊस पडत होता, खूप
समजलं,
हो.
जोरदार विजा कडाडत होत्या आणि एक असा टॉल डार्क हँडसम माणूस असा माझ्या समोरून गेला
पावसापासून सुरुवात आहे म्हणजे रोमॅन्टिक आहे.
हम्म.
आणि मी म्हटलं ह्याला मी कुठेतरी पाहिलं. आणि तेव्हा ह्याची सुख म्हणजे सिरियल चालू होती, जी माझी आई बघायची घरी.
हम्म, हम्म.
म्हटलं ह्याला मी पाहिलंय कुठेतरी, मग आठवलं की हा माझा फेसबुक फ्रेंड आहे.
ओके.
आणि मी विंडशीटर वेअर केलेलं, त्यात माझे असे केस असे अंडरटेकर सारखा एक अवतार झालेला माझा. आणि ह्याने पण माझ्याकडे बघून म्हटलं ओ शिट, ह्याने नोटीस नाही केलं पाहिजे की मी ह्याची फेसबुक फ्रेंड आहे. आणि मी ह्याला घरी जाऊन मेसेज केला हा फेसबुकला की हाय, मी तुला आज पाहिलं.
फेसबुकवर.
तर हा म्हणाला हो, मी पण तुला पाहिलं. म्हटलं का का माझा अवतार. नंतर मग बोलणं झालं. मग हा खूप लेट रिप्लाय द्यायचा, म्हणजे चार दिवसांनी एकदा रिप्लाय, पंधरा दिवसांनी रिप्लाय असे.
हम्म.
मग त्यानंतर असंच एकदा माझ्या बर्थडेच्या आम्ही आधी भेटलो आणि मग त्यानंतर भेटतच राहिलो.
मग भेटण्यासाठी अप्रोच कोणी केला? कारण की सोशल मीडिया.
मीच.
ओके, तिनेच. मग तुझं असं काही झालं का की अ, हिला बघितलं मग हिने अचानक मला मेसेज केला, काही कारण असावं किंवा <laughs>
नाही, आ- नाही, आता माझं व्हर्जन मी तुम्हाला म्हटलं तिच्या दृष्ट्या ते खूप रोमॅन्टिक आहे. ते तिचं व्हर्जन, आता माझं व्हर्जन ऐकवतो. अं, मी माझ्याशी मित माझ्या मित्राशी गप्पा मारत एम डी कॉलेजच्या इथे आमच्या कट्ट्यावर उभा होतो आणि एक मुलगी जिमचा गेटअप होता, ते जिम वरना नुकती झाली होती, जिमची बॅग आणि आणि ती वडापाव खायला थांबली होती.
<laughs>
ती जिम वरना डायरेक्ट येऊन वडापाव, आमच्याकडे एक सुंदर वडा वडापाव मिळतो, ते तिथे वडापाव खायला थांबली होती. आणि सेम पाऊस पडत होता, त्यात ती- तिचा अंडरटेकर, तर मी म्हणेन की ते अप- अपरिचित सारखे केस तिच्या चेहऱ्यावर होते आणि ती माझ्याकडे बघत होती, हे मी फक्त नोटीस केलं आणि मला असं कुठेतरी वाटलं की मे बी हिचा घरी जाऊन मेसेज येऊ शकतो.
चेहऱ्यावर. ओ.
आणि मी घरी गेलो, त्याच्यानंतर मी असाच मोबाईल चालला, बोललो हिचा मेसेज का नाही आला अजून?
पण तू का नाही गेलास मेसेज?
<laughs> मला असं वाटलं की तिने खरंच ती बघत होती का माझ्याकडे, काय मग आता काय, म्हटलं ती करेलच मेसेज.
<chuckles>
आणि तेव्हा मी क्रिएटर किंवा माझे रील्स वगैरे काही नव्हतं
काही नाही, काही नव्हते. हम्म.
आणि
आणि तो आर्टिस्ट असल्यामुळे ते उगाच ते असं नको वाटायला कदाचित त्याला की
की
बापरे सिरियल विरियल मध्ये काम
<chuckles> करतो
हा
करतो म्हणून मेसेज केला.
ऍक्टर. हम्म.
तर मग तसं एक आहे.
नाही नाही तसं काही नाही झालं. मग तिचा मेसेज आला आणि त्याच्यावर मी त्या वेळेला लगेच रिप्लाय केला.
हम्म.
हम्म.
पुढच्या वेळेला बरेच वेळ घेऊन घेऊन मी रिप्लाय केला होता.
हो.
आणि जेव्हा तिच्या बर्थडेच्या काही एक दोन दिवस आधी भेटलो
हम्म.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आम्ही सतत भेटतच होतो. मग
ओके, मग तेव्हा इन्फ्लुएन्सर ती नव्हती.
नाही,
मग इन्फ्लुएन्सर तू बनण्याचं क- कधी डिसाईड केलं आणि त्याचा काही त्याच्यामध्ये हात आहे का?
असं डिसाईड नाही केलं.
<chuckles> अभिषेकचा काही हात आहे का त्याच्यामध्ये?
नाही, असं काही डिसाईड नाही केलं. ते माझं स्वतःच मला अ, आवड होती म्हणून मी ते पुढे फॉलो केलं. आणि अ, माझं श्रुतिक बरोबर एक रील खूप छान गेली आणि त्याला असं डिजिटल तू काही म्हण, मोबाईलवर काही, त्याला त्यामध्ये तो not इंटरेस्टच नाहीये.
इंटरेस्ट नाहीये.
हां, त्याला फक्त फोन उचलायचा, फोन दुसऱ्यांना करायचा, एवढाच यूज आहे त्याला फोनचा.
एवढंच माहिती.
बाकी तो असा रील्स बघत बसणार फक्त. पण त्याला ते स्वतः क्रिएट वगैरे करण्याचा तो म्हणतो की नाही, ते तुझं काम आहे, ते तू उत्तम करतेस.
नाही. मग आता I guess फ्युचरमध्ये अभिषेक पण आम्हाला अ, सोनालीच्या रील्समध्ये पाहायला मिळेल अशी आम्ही आशा करतो आणि ती करवून घेईल I guess त्याच्याकडून.
हो, असतो तो.
हा, हे ऍक्च्युली दुसरं वाक्य करेक्ट आहे. मी असतो याच्या आधी पण आम्ही एकत्र रील्स केल्यात, पण ते ऑफकोर्स तिने इन्सिस्ट करून आणि तिने
हो, अरे नाही, ते ब्रँड्सच्या रील असल्या की मग माझं असं तो कशाला बाहेर ज्यांना पैसे देऊन मी काम करून घेऊ, घरचाच आहे तर.
करावे लागते. करतं काय तर.
<laughs>
पण चार वर्ष असे कधी झालं नाही की अभिषेक माझ्यावर करणार रील, तू पण म्हणजे अभिषेक राहिला बाजूला, तू इंडिव्हिज्युअली पण रील कर, असं कधी त्याला कन्व्हिन्स केलंयस का?
हो, केलंय, खूपदा केलंय, पण ते नंतर मग मला.
मग?
मला ऍक्च्युली ते फार तेवढं ती ती जेवढी फास्ट आहे त्याच्यामध्ये आणि ती तिचं प्रोसेसिंग एवढं फास्ट आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये, प्रत्येक गोष्ट पटापट सुचणं ऍक्च्युली ते खूप छान स्किल आहे तिच्याकडे आणि ते मला नाही जमत.
हम्म.
ते एक्सेप्ट करायला काहीच हरकत आहे.